तुमच्या अंगावर यापैकी एक चिन्ह असेल तर तुम्ही भाग्यवान आहात. सामुद्रिक शास्त्रानुसार शरीराची रचना, चिन्हे आणि खुणा यांच्या आधारे मनुष्याचे नशीब आणि स्वभावाचा अंदाज घेतला जातो. व्यक्तींच्या शरीरावर असलेल्या काही खुणा त्यांच्या भविष्याबद्दल आणि आर्थिक स्थितीबद्दल सांगतात. काही खुणा किंवा तीळ व्यक्तींच्या जीवनातील पैशाशी संबंधित माहिती देतात. म्हणजेच माणूस आयुष्यात श्रीमंत होईल की नाही हेही सामुद्रिक शास्त्रानुसार ठरवलं जातं. शरीराच्या अवयवांची रचना ते भाग्यवान असल्याचे ठरवले जाते. आज आपण अशाच व्यक्तींबद्दल जाणून घेणार आहोत. असे पुरुष भाग्यवान असतात. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या पुरुषांची पाठ कासवासारखी उंचावली असते आणि त्यांना भाग्यवान मानले जाते. हे लोक नेहमी जीवनात खूप मानसन्मान मिळवतात. 2. तळहाताच्या मध्यभागी तीळ असणाऱ्या पुरुषांच्या नशिबात सुखसमृद्धी असते. वाहन हे सुख मिळते. जीवनात मानसन्मान मिळतो. तसेच या लोकांना पैशाची कमतरता भासत नाही. 3. सामुद्रिक शास्त्रात सांगितले आहे की पुरुषांची रुंद छाती आणि लांब नाक असलेल्या पुरुषांची अगदी लहान वयातच प्रगती होते. 4. पुरुषांच्या पायांची तर्जनी म्हणजे अंगठ्यासह बोट मोठे असेल तर त्याला चांगला जीवनसाथी मिळतो. 5. छातीवर दाट केस असलेले पुरुषही आयुष्यात भरपूर पैसे कमवतात आणि त्यांना सुखाची प्राप्ती होते. हे लोक स्वभावाने खूप समाधानी असतात. 6. ज्या पुरुषांच्या पायावर कमळ, रथ, धनुष्यबाण अशी चिन्हे असतात ते पुरुष अभिमानाने जगतात. या लोकांचे जीवन आनंदाने भरलेले असते. 7. नाभी खोल आणि गोलाकार असणे देखील भाग्यवान असल्याचे लक्षण आहे. ज्या पुरुषांची नाभी अशी असते त्यांच्या आयुष्यात कधीही गरिबी येत नाही. 8. अंगावरील तीळ. 1. डोळ्यांच्या खाली तीळ असणे. असे मानले जाते की डोळ्यांच्या खाली तीळ असलेल्या लोकांना प्रेम आणि भाग्य लाभते. 2. नाकावरील तीळ. असे मानले जाते की नाकावरील तीळ असलेल्या लोकांना यश आणि संपत्ती लाभते. 3. कपाळावरील तीळ. असे मानले जाते की कपाळावरील तीळ असलेल्या लोकांना ज्ञान आणि बुद्धिमत्ता लाभते. 4. वक्षस्थळावरील तीळ. असे म्हटले जाते की वक्षस्थळावरील तीळ असलेल्या लोकांना प्रेम आणि आनंद लाभतो. 5. तांदळाच्या आकाराचे तीळ. असे मानले जाते की तांदळाच्या आकाराचे तीळ असलेल्या लोकांना भाग्य लाभते. 6. लाल रंगाचे तीळ. लाल रंगाचे तीळ. असे म्हटले जाते की लाल रंगाचे तीळ असलेल्या लोकांना विशेष शक्ती आणि प्रतिभा असते.
कपाळावरील रेषा. कपाळावरील 5 ते 6 रेषा या भविष्यवर्तनासाठी पाहिल्या जातात. याच काही रेषांवरून आपल्या भविष्य सांगते. बुवा यांच्यावर असलेली पहिली रेष ही धनरेषा समजली जाते. कपाळावर पहिली रेषा जितकी स्पष्ट असते तितकीच आपली आर्थिक सामर्थ्य प्रबळ होते. पहिली रेषा स्पष्ट असणाऱ्यांकडे आणि आर्थिक सुबत्ता असते. पहिली रेषा कुठेही भंग पावत असल्यास आर्थिक स्थिती पक्ष मजबूत राहू शकत नाही. ही रेषा छोटी असल्यास जीवन जगण्यासाठी लागणाऱ्या अर्थाची जमवाजमव करताना अडचण येऊ शकतात असे सांगितले जाते. आरोग्य रेषा कोणती? कपाळावरील रेषांवरून आपले भविष्य सांगितले जाऊ शकते. धनरेषेनंतर आता आरोग्य रेषा कुठे असते हे आता आपण पाहूया. भुवयांवरील दुसरी रेषा आरोग्याची मानली जाते. ही रेषा धनरेषेवर असते. ही रेषा अस्पष्ट असते तर व्यक्ती वारंवार आजारी पडत असते. आरोग्याच्या तक्रारी सतत डोकेवर काढू शकतात. ही रेषा सुस्पष्ट असल्यास अशी व्यक्ती आरोग्य संपन्न असते. ही रेषा भंग पावत असल्यास किंवा ही रेषा सरळ नसल्यास दीर्घकाळापर्यंत सुरू राहणाऱ्या आजारांचे संकेत मिळतात असे सांगितले जाते. भाग्यरेषा. धन व आरोग्य रेषेच्या जागा आणि महत्त्व पाहिल्यावर भाग्यरेषेबाबत माहिती जाणून घेऊया. भुवयांवरील तिसरी रेषा भाग्यकारक मानली जाते. धनरेषा आणि आरोग्यरेषेवर ही रेषा असते. खूप कमी व्यक्तींच्या लाटांवर ही रेषा असते. ही रेषा लहान असली तरी त्या व्यक्तीचे भाग्य उज्ज्वल असते. अशा व्यक्तींच्या जीवनात भौतिक सुखाची कमतरता कधीच नसते. लक्ष्मीदेवी त्यांच्यावर नेहमी प्रसन्न असते असे म्हटले जाते. समृद्धीची रेषा. धनरेषा, आरोग्यरेषा, भाग्यरेषा यानंतर आपण पुढील रेषेविषयी माहिती जाणून घेऊयात. जगात खूप कमी व्यक्ती असतात ज्यांच्या कपाळावर ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी रेषा असते. सामुद्रिक शास्त्रानुसार तळहातावरील रेषांव्यतिरिक्त कपाळावरील रेषा व्यक्तींचा स्वभाव आणि जीवनाशी संबंधित अनेक रहस्यमय गोष्टी दर्शवतात. समुद्रशास्त्रानुसार हातांव्यतिरिक्त बोटांचा आकार, पायांचा आकार आणि कपाळावरील रेषांदेखील व्यक्तींच्या भविष्याशी संबंधित अनेक विशेष गोष्टी दर्शवतात.
कपाळावरील रेषांच्या मदतीने भविष्यात होणाऱ्या शुभ अशुभ घटना, कोणत्याही व्यक्तींची आर्थिक स्थिती आणि प्रकृतीची माहिती मिळू शकते. असे मानले जाते की कपाळावरील काही रेषा माणसाच्या सुखाचे आणि सौभाग्याचे प्रतीक असतात. चला तर मग जाणून घेऊया कपाळावरील रेषांशी संबंधित काही खास गोष्टी. कपाळाची पहिली रेष. असे मानले जाते की पहिली ओळ एखाद्या व्यक्तीच्या जीवनातील संपत्तीचे प्रतीक मानले जाते. कपाळाची पहिली ओळ जितकी स्पष्ट आणि खोल असते तितके लोक श्रीमंत असतात. ज्या लोकांसाठी ही रेषा स्पष्ट नाही त्या लोकांना गरिबीचा सामना करावा लागतो. सामुद्रिक शास्त्रानुसार तळहातांवरील रेषांव्यतिरिक्त कपाळावरील रेषा व्यक्तींचा स्वभाव आणि जीवनाशी संबंधित अनेक रहस्यमय गोष्टी दर्शवतात. सामुद्रिक शास्त्रानुसार हातांव्यतिरिक्त बोटांचा आकार, पायांचा आकार आणि कपाळावरील रेषा देखील व्यक्तींच्या भविष्याशी संबंधित अनेक गोष्टी दर्शवतात. कपाळावरील रेषांच्या मदतीने भविष्यात होणाऱ्या शुभ अशुभ घटना, कोणत्याही व्यक्तीची आर्थिक स्थिती आणि प्रकृतीची माहिती मिळू शकते. असे मानले जाते की कपाळावरील काही रेषा माणसाच्या सुखाचे आणि सौभाग्याचे प्रतीक असतात. चला तर मग जाणून घेऊयात कपाळावरील रेषांशी संबंधित काही खास गोष्टी. कपाळाची पहिली रेषा. अशी मानले जाते की पहिली ओळ एखाद्या व्यक्तीच्या जीवनातील संपत्तीचे प्रतीक मानले जाते. कपाळाची पहिली ओळ जितकी स्पष्ट आणि खोल असेल तितके लोक श्रीमंत असतील. ज्या लोकांसाठी ही रेषा स्पष्ट नाही त्यांना आयुष्यात आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. कपाळाची दुसरी रेष. कपाळावरील दुसरी रेषा उत्तम आरोग्याचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की दुसरी ओळ जितकी स्पष्ट आणि स्पष्ट असेल तितके व्यक्तीचे आरोग्य चांगले असते. जर ही रेषा पातळ आणि अस्पष्ट दिसली तर अशा व्यक्तीला आयुष्यात आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. कपाळाची तिसरी रेष. असे मानले जाते की भाग्यवान लोकांच्या कपाळावर तिसरी रेषा असते. फार कमी लोकांच्या कपाळावर ही रेषा असते. कपाळावरची चौथी रेषा असणाऱ्या व्यक्ती वय वर्ष 27 ते 47 या कालावधीत भरपूर यश मिळवतात. स्वतःचे घर विकत घेतात. या व्यक्ती उद्योगात असतील तर त्यांना उद्योगात प्रचंड यश मिळते आणि ते यशोशिखरावर पोहोचतात.
असे सांगितले जाते. कपाळावरची पाचवी रेष. कपाळावरच्या पाचव्या ओळीला शुभ मानले जात नाही. असे म्हटले जाते की अशा लोकांसाठी जीवन संकटांनी वेढलेले असते आणि त्यांचे मन चिंताग्रस्त राहते. कपाळाची सहावी रेष. कपाळाच्या सहाव्या ओळीला दैवी रेषा म्हणतात. हे नाक सरळ वर जाते. असे मानले जाते की ज्या व्यक्तींच्या कपाळावर सहावी रेषा असते त्याला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.